बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण पाचवे. आपल्याला किती वेळ झोप लागली याचं त्याला स्मरण नव्हतं, पण झोपताना आपण राहीचाच विचार करत होतो एवढं त्याला आठवत होतं आणि प्रत्यक्ष कोणीतरी शेजारी बसलेलं आहे हे त्याला जाणवलं. प्रथम काही श्वापद असेल म्हणून त्याने अंदाज घेतला आणि मग त्याच्या लक्षात आलं की ते दुसरे तिसरे कोणी नसून ती राहीच आहे. ती त्याच्याकडे बघत होती. निसर्गाची एक आंतरिक प्रेरणा खडबडून जागी झाली आणि त्याने नुसते बाहूवर केले. त्याबरोबर एक कोवळे फूल त्याच्या मिठीत आले. यावेळेला काय करायचं असतं, कसं वागायचं असतं हे पुरुषाला शिकवावे लागत नाही. नराजवळ असा एक उपजत पुरुष धर्म असतो, तसा स्त्रीजवळ एक प्रकृती धर्म असतो. थोड्याशा रानदांडगेपणाने, थोड्याशा धुसमुसळेपणाने त्याने तिला आपल्या मिठीत ओढून घेतले आणि मग मग परमेश्वराच्या साक्षीने एक पुरुष आणि स्त्री निसर्गाला प्रथमच वश झाली. नव्याने शिकत, दुसऱ्याला शिकवत. केव्हा तरी पहाटे लल्लूला जाग आली. लवकर निघायला पाहिजे ही जाणीव त्याला होतीच, पण त्याचबरोबर उन्हे चढण्यापूर्वी घाट ओलांडून जायला हवा होता ही जाणीव प्रबळ होती. तो आळोके पिळोके देत उठला. सुस्तपणाने नग्नावस्थेत झोपलेल्या अंजनीच्या अंगाला त्याने एक जोरदार चिमटा घेतला. उठ ए, किती उशीर झाला माहिती आहे? झोपा जरा गुमान, अजून दिवस वर यायला खूप अवकाश आहे. हम्म, तुझं ठीक आहे, पण मला उरावर एवढं ओझं घेऊन दुपारपर्यंत पोचायला पाहिजे. उठ उठ आणि लवकर चूल पेटव. नाईलाजाने अंजनी उठून बसली. इकडे तिकडे विस्फारली साडी तिने नीट अंगाभोवती गुंडाळून घेतली. चोळीचीही घट्ट गाठ बांधली. सुटलेले केस घट्ट आवळून त्याचाही घट्ट आंबाडा बांधला आणि ती म्हणाली, कापडं तरी घाल म्हणजे राहीला उठवते. लल्लू उठला. त्याने करकचून लंगोट कसला, लुंगी गुंडाळली आणि तोंड धुण्यासाठी तो बाहेर पडला.
अंजनीने थोडी आवराआवर केली आणि तिने राहीला हाक मारली. राही काही ओ देईना. तेव्हा तीच जमिनीला रेटा देऊन उठली आणि तिने शोधून माचीस हाती घेतली आणि दिवटी पेटवली. मधले दार उघडले आणि बाहेरच्या पाख्यात दिवटी घेऊन डोकावून पाहिले तर तिथे कोणीच नव्हतं. तिने लल्लूला ओरडून हाक मारली. लल्लू लगेच हाकेसरशी पुढच्या पाख्यात आला. त्याने बाहेर जाऊन आसपास डोकावून पाहिले, राही कुठे दिसते का ते. तो अंजनीला म्हणाला, तू आधण ठेव, मी बाबूला उठवून आणतो. राही कुठे जाणार, असेल इथंच कुठंतरी. लल्लू पायात पायताणे अडकवून बाहेर निघाला. तेव्हा अंजनी म्हणाली, मी पण येते. तू कशाला? येते. दोघेही तरातरा चालत देवळापाशी आले. देवळात ते आले आणि त्यांच्या दृष्टीला जे पडले ते दृश्य पाहून लल्लू तर अवाक झाला, पण अंजनी सुद्धा आश्चर्यचकित झाली. चिमुरडी निरागस मूल वाटत होती ती राही आणि रस्त्यावर उचलून आणलेलं हे अनाथ पोर जगाची कसलीही पर्वा न करता, कुणाच्याही संमतीची वाट न पाहता नग्नावस्थेत एकमेकांशी एकरूप होऊन मिठीत झोपले होते. एखाद्या दगडी शिल्पातल्या काळ्या आणि पांढऱ्या दगडांच्या संयोगस्थानी गौर कृष्णवर्णाचे एखादे शिल्प कोरावे तसे ते दृश्य दिसत होते. उन्माद होता तो संपला होता. निसर्गाचे काही गूढ रहस्य असले तर तेही आता उलगडले होते. आता उरला होता तो फक्त हिशेब, आणि तोही जगातल्या व्यवहारी नियमानुसार. लल्लू एकदम वास्तवात आला. पुढे पाऊल टाकून तो आता काहीतरी कृत्य करणार हे लक्षात येताच अंजनीने त्याचा हात घट्ट धरला व म्हणाली, जरा बाहेर ये, बाहेर ये. त्याला जवळपास ओढत देवळापासून दूर नेले आणि ती म्हणाली, तू कसा आहेस हे माहीत आहे मला, मी कशी आहे हे तुला माहीत आहे. आपली मुलं बाळं अशीच असणार, जगावेगळं काही घडलेलं नाही. डोक्यात राग घालू नकोस. तुझ्या पोरावर तर राग मुळीच काढू नकोस. त्यानं पुढाकार नक्कीच घेतलेला नाही हे मी तुला सांगते. तू आपण काही पाहिलं आहे हे विसरून जा. आज ना उद्या हे हे असंच होणार होतं. अंजनी, तुला माहीत नाही, या पोराला मला खूप मोठं करायचं आहे. देवाच्या कृपेनं हे पोर माझ्या हाती आलं. हे चांगल्या मोठ्या कुळातलं मूल असावं. आत्तापासून ते असल्या नादाला लागलं तर आमच्यासारखं हे भुरटं आयुष्य त्याला जगावं लागेल. हे हे थांबवलं पाहिजे अंजनी, हे थांबवलं पाहिजे. लल्लू, गरम माथ्यानं असले प्रश्न सुटणार नाहीत. मी तुझ्या नादाला का लागले?
चांगलं घरदार शेतीवाडी सोडून रानावनात कुठल्या मोहानं का राहते? अरे हे हे असंच असतं. हे वादळ वारा आहे, हे हातानं थांबत नाही. धुसमुसत लल्लू थोडा वेळ गप्प राहिला आणि एकदम घरात शिरला. तिनं चुलानं पेटत लावलं. पाणी उकळायला लागल्यावर तिने मोठ्याने राहीला हकारी दिली. एकदा, दोनदा, तीनदा. दोन चार मिनिटांनी केस सावरत कपडे आवरत जणू काही घडलंच नाही असं दाखवत राही पाठीमागच्या बाजूने घरात शिरली. ती कुठे होती हा प्रश्न अंजनीने तिला विचारला नाही आणि लल्लू तर खुरमांडी घालून भिंतीला टेकून सिगारेट ओढत गप्प बसला होता. हळूहळू त्याचा राग कमी झाला. गाळून ठेवला चहाचा कप चटकन उचलून राहीने लल्लू पुढे नेला. लल्लूने तिच्याकडे रोखून पाहायचा प्रयत्न केला, पण तिने त्याच्याकडे न पाहता दुसरीकडेच पाहणे सुरू ठेवले. एवढ्यात बाबूही आला. त्याने कपडे बदलले होते. पॅन्ट शर्ट अडकवून तो ट्रक चालू करत असल्याचे लक्षात आले. बाबूला चहा नेऊन दे, अंजनी म्हणाली. राही एक शब्दही बोलली नाही. तिने चहाचा कप उचलला आणि खालच्या मानेने ती खोली बाहेर पडली. अंजनी आणि लल्लू एकमेकांकडे पाहत होते. जे काही राहीत आणि बाबूत घडले हे आपल्याला समजलेले आहे, याबद्दल आपण कोणताही शब्द उच्चारला नाही किंवा कोणतीही भावना प्रकट केली नाही याची खंत लल्लूला वाटत होती. कधी नव्हे ते त्याने आपला राग गिळला होता. पुन्हा अंजनीने आणखी एक कप दिलेला चहा तो प्याला. तो उठला आणि त्याने कपडे चढवायला आरंभ केला. कपडे चढवून झाल्याबरोबर खिशातून त्याने पन्नास रुपये काढले आणि अंजनीच्या हातावर ठेवले व तो म्हणाला, एवढे पुरतील? रग्गड झाले, आता कवा येणार? लल्लू पहिल्यांदाच मोकळेपणाने हसला आणि म्हणाला, आता ते माझ्या एकट्यावर अवलंबून नाही, बाबूसाठी यावं लागेल. मग मात्र अंजनीच्या तोंडावर हसू फुटले. दोघेजण का हसली हे मात्र परतलेल्या राहीला समजले नाही. बाबूराव झोपेतून जागे झाले तेव्हा त्यांना खूपच बरं वाटत होतं. गेले दोन दिवस औषधात काही बदल केलेला होताच. याहीपेक्षा जिनीच्या खास परिचर्येमुळे त्यांना त्यांच्या जगण्यातला रस वाढतो आहे असं वाटू लागलं. फिजिओथेरपिस्ट जोशी त्यांना मसाज करून जात असत. रात्री झोपण्यापूर्वी जिनी त्यांना पुन्हा मसाज करीत असे. त्यांना वळता येत नसेल तरी ती उपडे करून त्यांच्या पाठीवरून मस्तकापर्यंत हलक्या हाताने दीर्घकाळ मसाज करीत असे. तिचा चेहरा पाहण्याच्या उत्सुकतेने त्याने एकदा पाठ वळवण्याचा प्रयत्न केला आणि गमतीची गोष्ट म्हणजे त्यांना पाठ वळवता आली.
अलीकडे त्यांचे उच्चारही सुधारले होते. हळूहळू प्रयत्नपूर्वक लहान मुलासारखे एक एक शब्द ते उच्चारत होते. त्यात शारीरिक हालचालीत सरळतेची भर पडली. त्यामुळे मनातून जिनी सुखावली. डॉक्टर आल्याबरोबर त्यांना बाबूरावांच्या झालेला बदल ती दाखवणार होती आणि जर डॉक्टरांनी संमती दिली तर हळूहळू त्यांच्या शारीरिक हालचाली वाढवण्याचा ती प्रयत्न करणार होती. पण हे सारे बाबूरावांचे मनस्वास्थ्य कायम राहण्यावर अवलंबून होते. त्यांना भेटायला यायला त्यांच्या कुटुंबियांखेरीज कुणालाही प्रवेश नव्हता. तसा प्रवेश नसण्याचे मुख्य कारण अर्थातच त्यांचा कारखाना, उद्योग, व्यवसाय किंवा त्यांच्या मुलासंबंधी काही वार्ता त्यांच्या कानावर पडू नयेत हाच होता. बाबूरावांचा एक हात काम करीत होता हे कळल्यामुळे त्यांचा मुलगा प्रकाश हाही कागदपत्रावर सह्या घेण्यासाठी त्यांच्याकडे आला असताना प्रथम बाबूरावाने हाताने आणि मग मुद्रेने नकार दिला आणि मग कोणत्याही कागदपत्रावर त्याची सही घेणे हे आत्ताच्या परिस्थितीत बरोबर नाही असे त्याला डॉक्टरांच्या करवी सांगावे लागले. पण त्या घटनेपासून बाबूराव थोडे क्षुब्ध झाल्यासारखे वाटू लागले. सुदैवाने त्या क्षुब्धतेचा दुष्परिणाम होण्याऐवजी थोडाफार फायदाच झाला. त्यांचे बोलणे अधिक स्पष्ट झाले. त्यामुळे त्यांना थोडे का होईना संभाषण करणे शक्य होऊ लागले. त्यांना जेव्हा थोडे स्पष्ट बोलता येऊ लागले तेव्हा काही लिहून आणि काही बोलून जिनीकडून त्याने एक वचन घेतले. त्या साऱ्या बोलण्याचा सारांश जिनीला आत्ताही आठवत होता. प्रकाशपासून मला दूर ठेव ह्या सूत्रमय वाक्याचा अन्वयार्थ तिने आणि डॉक्टरांनी लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जेव्हा काही गोष्टीचा पत्ता लागेना तेव्हा त्यांनी सॉलिसिटर अभ्यंकरांना बोलावून घ्यायचं ठरवलं. अभ्यंकर हे बाबूरावांच्या सर्व उद्योगधंद्याचे कायदेशीर सल्लागार होते. अभ्यंकराची आणि डॉक्टर गिंड्यांची तशी चांगली ओळख होती. जेव्हा अभ्यंकर डॉक्टर गिंड्यांच्या हॉस्पिटलमध्ये आले तेव्हा ते म्हणाले, अलीकडे मी बाहेर कुणाकडे जात नाही. वयामुळं जाणं जमतही नाही. शिवाय तुम्ही काम काय हेही सांगितलं नाहीत. त्यामुळं खरे तर मी आलोच नसतो, पण त्यानिमित्तानं तुमची परवानगी घेऊन बाबूरावांना निदान पाहता तर येईल असा विचार मी मनाशी केला आहे. तुम्हाला इथं येण्याची तकलीफ मी दिली याबद्दल मला क्षमा करा, पण तुम्ही इथं आल्याशिवाय हे काम होण्यासारखं नव्हतं. बाबूरावांची आणि तुमची गाठ घालून देणं हे तर मुख्य काम आहेच, पण त्यापूर्वी एक दोन गोष्टींच्या सूचना मला करायच्या आहेत. कुठल्या तरी अचानक प्रक्षोभामुळं बाबूरावांना हा अटॅक झालेला आहे. हा अटॅक फारसा गंभीर नाही, ते नक्की बरे होतील.
पूर्वी इतके नाही तरी नव्वद टक्के कार्यक्षम होतील. माझ्या ट्रीटमेंटला ते अतिशय उत्तम तऱ्हेने प्रतिसाद देतील. ते आता थोडं बोलू शकतील. जिभेचं पांगळेपण हळूहळू कमी झालंय. काहीतरी सांगण्याच्या अनिवार्य इच्छा, अशा इच्छेतूनच ते बोलायला लागले आणि त्यांची इच्छाच मला जास्त उत्साहित करते. परवा त्यांचा मुलगा प्रकाश काही कागदपत्रावर सह्या मागायला आला होता, कारण त्यांना आता सही करता येते हे त्याला माझ्याकडूनच कळले होते. कदाचित हे सांगण्यात माझी चूक झाली असेल, पण त्यांचा तो एकमेव वारसदार आहे, त्यांच्या उद्योगधंद्यांचा प्रमुख कारभारी आहे. म्हणजे या नात्यानं मी त्याच्याशी बोललो असेन, पण त्या माहितीचा आधार घेऊन त्यांना सह्या करण्यासाठी त्यानं काही कागदपत्र आणली. आपल्या विकलांग अवस्थेत सुद्धा त्यांनी त्या कागदपत्रावर सही करायला नकार दिला. आता ते कागदपत्र कशाचे होते व त्यांची धंद्याला कितपत आवश्यकता होती याची मला काहीच कल्पना असणं शक्य नाही आणि तो माझा प्रांतही नाही. ते तुम्हाला माहीत असण्याची शक्यता आहे. शिवाय या कागदपत्रावर सह्या करण्यास इतक्या ठामपणे नकार देण्याचं बाबूरावांना काहीतरी कारण असलं पाहिजे. ते तुम्हाला सांगता येईल. त्यातला लीगल अस्पेक्ट्स मला माहीत नाही. फक्त त्यांच्या क्षुब्धतेचं कारण आणि परिणामाची कक्षा समजून घेणं आवश्यक आहे, कारण त्या क्षणापासून बाबूराव is responding fast. तेव्हा तुम्ही मला मदत करू शकता काय? बाबूराव हे माझे जुने आणि चांगले अशील आहेत. त्यांना मदत करणे आवडेल, पण तुम्ही म्हणता तसे कोणतेही महत्त्वाचे कागदपत्र आमच्याकडून तरी आलेले नाहीत. Anyway, you see him and tell me afterwards. Solicitor Abhyankar बाबूरावांच्या खोलीत गेले तेव्हा जिनी त्यांना काहीतरी वाचून दाखवित होती. बाबूरावांचे अभ्यंकरांकडे लक्ष जाताच ते एकदम उत्तेजित झाले आणि उठून बसायचा प्रयत्न करू लागले. आजपर्यंत कमरेच्या भागाची कोणतीही हालचाल त्यांना करता आलेली नव्हती, परंतु त्यांची आत्ताची हालचाल पाहून जिनी एकदम आश्चर्यचकित झाली. तिला एकदा वाटले की त्यांना उत्तेजन द्यावे आणि त्यांना टेकून बसते करण्याचा प्रयत्न करावा, पण अन्य इसम असताना हा धोका पत्करण्याची तिची तयारी नव्हती. त्या रात्री तिने तो प्रयत्न थोड्याफार प्रमाणात करायचे ठरवले. जिनीकडे नजर जाताच बाबूराव हसले. आपली उत्तेजकता जिनीच्या लक्षात आली आणि ती त्यामुळे आनंदित झाली आहे हे त्यांच्या लक्षात आले. अभ्यंकर बाबूरावांना भेटायला येणार याची कल्पना जिनीला होतीच, त्यामुळे दोघांचे संभाषण कुतूहलपूर्वक ऐकण्याचे तिने ठरवले. परंतु खाजगी गोष्टीत आपण लक्ष देत नाही असे दाखवण्यासाठी ती खुर्चीवरून उठली आणि खिडकीपाशी जाऊन पाठमोरी उभी राहिली. तुमची तब्येत आता सुधारते असं डॉक्टर म्हणाले, कसं वाटतंय? छान, मी बरा होईन अशी आशा वाटू लागली आहे.
मी अशासाठी आलो होतो की प्रकाशने काही कागद तुमच्याकडे सहीसाठी आणले होते, पण तुम्हाला माहीत असलेलं बरं की त्यापैकी कोणतेही कागदपत्र माझ्या फर्मनं तयार केलेलं नाहीत. आता तुमच्या मुलांना असं का करावं हे मला समजलेलं नाही. तुमच्या संमतीनं जर हा बदल झाला असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण जर तुमच्या संमतीशिवाय असं काही घडलं असेल तर त्याचा गंभीरपणे विचार करायला पाहिजे. कागदपत्र कशासंबंधी होते? मला काही कल्पना नाही, पण पण मी सही करायचं नाकारलं. तुम्हाला कदाचित माहीत असेल, प्रकाशचे आणि माझे पुष्कळ विषयावर मतभेद आहेत. माझ्या या अपंग अवस्थेत तुम्हा सर्व विश्वासू जुन्या सहकाऱ्यांशिवाय मी काही निर्णय घेणं शक्य नाही. अर्थात अर्थात मी ते कागद काय आहेत हे समजून घ्यायला हवे होते, म्हणजे मला त्याचं स्वरूप तरी कळलं असतं. बाबूराव अतिशय हळूहळू पण कणखर भाषेत बोलत होते. तुमचे आणि प्रकाशचे मतभेद नेमके कोणत्या मुद्द्यावर आहेत? सगळ्याच. पहिली गोष्ट, त्याचं पैशावर प्रेम आहे, पण धंद्यावर प्रेम नाही. पैसा कोणत्याही मार्गाने मिळवला तरी त्याला चालतो, मला ते चालण्यासारखं नाही. एका विशिष्ट पद्धतीनं मी आजवर धंदा करीत आलोय. मला बदलणं शक्य नाही आणि आणि बदलण्याची मला गरजही वाटत नाही, कारण माझ्या या पद्धतीमुळेच धंद्यात मला लौकिक मिळाला, पैसा मिळाला, कामगारांचे आणि माझे संबंध सलोख्याचे राहिले. माझ्या मुलाला माझे धंद्याचे जुने मार्ग पसंत नाहीत. तो आपल्या सासऱ्याच्या म्हणजे तो तोलानीच्या तोलानीच्या सहाय्याने धंद्यात खूपच उलाढाली करतो आहे आणि हे मला उपद्रवकारक वाटू लागले आहे. माझा आजार खरं तर खरं तर त्यामुळेच निर्माण झाला. मी तर असा पंगू झालो. माझा एकुलता एक मुलगा, त्याच्याशी मला तसं उघडपणे शत्रुत्वही करता येणार नाही, पण त्याच्याबरोबर धंदाही करता येणार नाही मला. म्हणून मला बरं व्हायचं आहे ते ते हा हा धंदा तोलानीच्या उद्योगसमूहात सामील होऊ नये यासाठी. पण जर का बरा होऊ शकलो नाही तर मात्र अगतिकपणे मला घडत आहे ते पाहत राहण्यावाचून गत्यंतर नाही. नाही, तुम्ही नक्की बरे व्हाल, व्हायला पाहिजे, कारण तोलानी हा काही भला माणूस नाही. तुम्हीच त्याला अटकवू शकता. तोपर्यंत जे काही करता येईल ते मी तुमच्यासाठी करतो. मला आता प्रॉब्लेम कळलेला आहे. मी आता तपशील समजावून घेईन. तुम्ही अजिबात चिंता करू नये.
अभ्यंकर उठले. त्यांनी बाबूरावांचा हात हातात घेतला आणि पुष्कळ वेळ तो घट्ट हातात धरला. त्यांच्या डोळ्याला डोळा देत ते म्हणाले, You are a brave man. तुमच्यासारखा क्लायंट मिळायला भाग्य लागतं. उद्यापासून मी माहिती गोळा करीन आणि मला जमेल तसतशी तुम्हाला कळवत जाईन. पण पुढच्या महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला बरं व्हायलाच पाहिजे, कारण शेवटच्या शनिवारी जनरल बॉडी मीटिंग आहे. माझ्या माहितीप्रमाणे ज्या कागदपत्रावर सह्या घेण्याचा प्रयत्न तुमच्या चिरंजीवानी केला त्यांचा संबंध त्या मीटिंगशीच असला पाहिजे. अभ्यंकर निघून गेले आणि परत जिनी खुर्चीवर येऊन बसली. येता क्षणीच ती वाकून म्हणाली, तुम्ही आता बरे झालात. कसं? तुमच्या आजाराचं कारण सापडलं म्हणून उपचारही सापडले. तुम्हाला आता जगण्यावाचून पर्यायही नाही. बाबूराव हसले. आता झालेल्या जिनीच्या आणि अभ्यंकरांच्या संभाषणामुळे बाबूराव थकले होते. बोलताना त्यांना त्रास होत होता हे तर उघडच होते, तरी ते प्रयत्नपूर्वक बोलत होते. जिनीच्याही ते लक्षात आले. ती म्हणाली, आता तुम्ही थोडी विश्रांती घ्या, कारण आता तुम्हाला खूप बोलायचं आहे. सगळं सगळं मला सांगायचं आहे. सगळं म्हणजे? ग्लानीत तुम्ही खूप गमती गमतीशीर बोलत होता. ही ही राही कोण, लल्लू कोण आणि राधा कोण? सगळं सगळं मला तुमच्याकडून कळलं पाहिजे. तुमचं आयुष्य मोठं गमतीदार असलं पाहिजे. बाबूराव हसले आणि त्यांनी डोळे मिटून घेतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.